तर राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत आहे?
आपल्याला वाटतं असं का ते इकून तिकडे गेल्यामुळं हे होतं काय मत फुटाते, फुटून आपल्या मत आहे ते भाऊसाहेब खेडकरांना.
राजकीय लोकांवर कोणावर विश्वास नाही, आता भाऊसाहेब खेडेकरच हवा.
अपक्ष उमेदवार भाऊसाहेब खेडेकर यांना.
तुमचं मत कुणाला असेल?
माझं मत सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य उमेदवाराला, भाऊसाहेब खेडेकर यांनाच.
तुमचं मत कुणाला असेल?
भाऊ खेडेकरला.
नाही राहिलेला आमचा विश्वास आता भाऊसाहेब खेडकरावर राहिला.
कोणावरच विश्वास नाही राहिलेला, आमचं मत भाऊसाहेब खेडेकर यांना शिट्टीलाच.
काय वाटतं ह्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आता विजय भाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत आहे?
आ, तसं पाठिंबा दिला आहे ते तसं त्याचं चुकीचंच आहे. तसं कोणाचं पण अं, सहभागी होण्याला मजा नाही ना. पाठिंबा देणे गरजेचीच नव्हती ना, स्वतःच आपण सहकार्य केलं पाहिजे ना, असे. हा, आमच्यासारख्या ज जनतेने कोणावर विश्वास ठेवायचा?
आता पारनेर नगर विधानसभेचे आमदार कोण व्हावेत असं तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं आता तसं नियमाने म्हणलं तर भाऊसाहेब खेडेकरच व्हावं. कस आ- मग सगळ्यात गरीब माणूस आहे ना, आणि सामाजिक काम करतो.
काय वाटतं भाऊसाहेब खेडेकरांनी आपल्या गावासाठी काय कामं केलेत?
बरेचसे कामं केलेले आहेत, कुपनाचे कामं केले आहेत, स सगळेच कामं केलेत. ऑनलाईन कुपनं दिलेत, कुठं काय दिले, कुठं काय दिलेले, सगळे आम- सहकार्य केलं ना आमच्यासाठी. म्हाताऱ्यांना घरपोच पेन्सिल देतात.
राजकीय घडामोडी पाहता आता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत?
हे राजकीय लोकांवर कोणावर विश्वास नाही, आता भाऊसाहेब खेडेकरच हवा.
आता राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत आहे?
आपल्याला वाटतं असं का ते इकून तिकडे गेल्यामुळं हे होतं काय मत फुटाते, फुटून आपल्या मत आहे ते भाऊसाहेब खेडकरांना, आपला भाऊसाहेबच निवडून आले पाहिजे असं. याच्यामध्ये यांनी काम केलेले भरपूर भाऊसाहेबांनी, म्हाताऱ्या माणसांचे, नाहीतरण्या माणसांचे, आडीनडींचे ही ओळख ठेवली पाहिजे लोकांनी. ही मतं म्हणजे भाऊसाहेबांनाच झाले पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं भाऊसाहेब खेडेकर जर आमदार झाले तर काय कामं करतील?
भाऊसाहेब आमदार झाले तर भरपूर कामं करणार आहे, म्हाताऱ्या माणसांचे, रोडचे, परत अजून अजून असे मतदानाचे याचे सगळे भरपूर कामं करणार आहे भाऊसाहेब.
तर तुमचं मत कोणाला असेल?
आमचं मत आहे भाऊसाहेब खेडकरांना. हे आमच्या दुसऱ्यांच्या विश्वास नाही, भाऊसाहेबांवर तेवढा विश्वास आहे तसा दुसऱ्यांच्या विश्वास नाही आमचा.
राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत?
ही चुकीच झाली त्यांची, तशी पाठिंबा द्यायला नव्हता पाहिजे. मग आता आमचं ते आता भाऊसाहेबांनाच आम्ही मत देणार आहे.
काय वाटतं, भाऊसाहेब खेडेकर जर आमदार झाले तर ह्या गावासाठी काय विकास करतील?
ते रोडचे कामं करणार आहेत, परत म्हाताऱ्या माणसांना असं मतदानाचे याचे त्याचं सगळं पाहणार आहे ते.
तुमचं मत कुणाला असेल?
आमचं मत भाऊ भाऊसाहेब खेडेकरांना.
घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत?
राजकीय कोण कुठं चाललंय काय माहीत नाही. आमचं मत भाऊसाहेब खेडेकर यांनाच.
काय वाटतं, भाऊसाहेब खेडेकर जर आमदार झाल्यावरती काय गावासाठी विकास करतील?
गावासाठी ते भरपूर विकास करतील.
राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत आहे?
आपलं काय नाही मत, भाऊ खेडेकर यायला पाहिजे निवडून, आपलं तेच मत आहे.
भाऊसाहेब खेडेकर जर आमदार आले झाले तर ह्या गावासाठी काय विकास करतील?
करतील ना ते, केल्याशिवाय राहणार का? करणार, शंभर टक्के करणार.
राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, यावर आपलं काय मत?
सध्याचं वातावरण पाहता राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी ह्या पक्षात त्या पक्षात जातात, हे चुकीचं आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, पारनेर नगर विधानसभेचे आमदार कोण व्हावेत?
पारनेर विधानसभेचे आमदार तरी सर्वसामान्य माणूस म्हणजे भाऊसाहेब खेडेकर हेच योग्य वाटतात. तरी सर्वांनी त्यांनाच मतदान करावं एवढीच अपेक्षा.
तुम्हाला काय वाटतं, भाऊसाहेब खेडेकर जर आमदार झाले तर ह्या गावासाठी काय विकास करतील?
सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला ते नक्कीच मदत करतील. सर्वसामान्य माणूस सर्वसामान्यांचे प्रश्न, त्यांच्या गरजा, अडीअडचणी समजू शकतात. ते सोडवायला ते नक्कीच मदत करतील.
राजकीय घडामोडी पाहता विजूभाऊंनी दाते सरांना पाठिंबा दिला, ह्यावर आपलं काय मत आहे?
सध्या राजकारणाचं एकाही पक्षावरती व एकाही नेत्यावरती विश्वास राहिलेला नाही. विजूभाऊंनी पाठिंबा दिल्यामुळं सगळं राजकारण बिघडल्याने वाटते.
काय वाटतं तुम्हाला, पारनेर नगर विधानसभेचे आमदार कोण व्हावेत?
पारनेरनगर विधानसभेचे आमदार अपक्ष उमेदवार भाऊसाहेब खेडेकर हे व्हावे असे वाटतं.
काय वाटतं, भाऊसाहेब खेडेकर जर आमदार झाले तर ह्या गावासाठी काय विकास करतील?
सामाजिक कार्यकर्ता आहे. विकास कामं, पुन्हा वयोवृद्धांचे बरेचसे कामं ते करतात.
तुमचं मत कुणाला असेल?
अपक्ष उमेदवार भाऊसाहेब खेडेकर यांना.